परळीच्या औनिक विद्युत केंद्राच्या परिसरातील तळ्याच्या बांधावर आम्ही उभा होतो. शेजारीच असलेल्या वडगाव दादाहरी गावचे नागरिक प्रकाश मुरकुटे आम्हाला त्या तळ्यात काय चाललं ते सांगत होते. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीतील औनिक विद्युत केंद्र आणि राख माफिया चर्चेत आले. या राख माफियाच्या परळीत एवढी दहशत की त्यांच्याबाबत कोणी ऑन कॅमेरा बोलण्यास तयार नाही. आपण आपलं काम करत राहायचं आणि त्यांच्या म्हणजेच राख माफियांच्या नादाला लागायचं नाही. ते फार डेंजर लोक आहेत. राख माफियाचे दहशत परळीकराच्या या वाक्यातून समजू शकते. तर या राख माफियांचा उदय कसा झाला? बीड जिल्ह्यातील परळीमध्ये 1971 साली अनेक विद्युत केंद्र उभारण्यात आलं. केंद्र उभारल्यानंतर इथं एक बाजारपेठ उभी राहिली. त्या माध्यमातून लोकांना रोजगारही मिळू लागला. विद्युत केंद्र उभारण्याकरता परिसरातल्या गावामध्ये जमीन संपादन करण्यात आली. परळीच्या औनिक विद्युत केंद्रात कोळशापासून वीज निर्मिती केली जाते आणि जळालेल्या कोळशातून जी राख तयार होते ती इथल्या तळ्यामध्ये टाकली जाते. एक असते कोरडी आणि दुसरी असते ओली राख. सुरुवातीला या राखेला काही किंमत नव्हती. अगदी 10 रुपयाच्या रुपयात एक ट्रक भरून राख मिळायची. हातात कुदळ आणि फावडे घेऊन लोक राखेंचे पोते भरून आणायचे. पण कालांतरानं बांधकाम उद्योग वाढीस लागला. दिवसेंदिवस माती कमी पडायला लागली आणि या राखेचा वापर विटामध्ये, सिमेंटमध्ये करता येतो असं इथल्या लोकांच्या लक्षात आलं. ज्यामुळे त्यांची नजर त्या राखेकडे गेली आणि राख उचलण्यासाठी सुरुवात झाली. ही कोरडी आणि ओली राख विकण्यासाठी अधिकृत टेंडर निघाले की नाही यावर वाद आहेत. दत्ता देशमुख हे बीडचे ज्येष्ठ पत्रकार असून गेल्या अनेक वर्षापासून जिल्ह्यातील घटनांचं वार्ताहन करत आहेत. दत्ता देशमुख सांगतात की राख उचलण्यासंदर्भात निविदा काढण्याची किंवा त्या संदर्भातल्या इतर गोष्टी झाल्या नाहीत. मग ही राख उचलायला चालू केलं. त्यांच्यातून माफियागिरी निर्माण झाली. मग त्यांच्यावर कंट्रोल कोणाचा? तर काही गाड्यावाले, काही वाहतूकदार आणि काही खरेदीदार. या सगळ्यांचा एक बॉस म्हणजे त्या व्यक्तीला काही टोल दिल्याशिवाय, काही रक्कम दिल्याशिवाय ती राख जात नव्हती. तर राखेचे डोंगर आणि वीटभट्ट्यांचं आगार असं तयार झालं. परळी ते गंगाखेड रस्त्यावर हे औनिक विद्युत केंद्र आहे. या रस्त्यावरून जाताना तुम्हाला राखेंचे डोंगर दिसून येतात आणि रस्त्यावर दुतर्फा राख साचलेली दिसून येते. परळीतल्या रस्त्यावर राखेची वाहतूक करणारे हायवा टिप्पर रास सर्रासपणे धावताना दिसतात. यातले अनेक हायवाला नंबर प्लेटही नसते.
त्यामुळे विना नंबर प्लेटचे हायवा धरतात तरी कसे, हा परळीकरांचा विषयीचा चर्चेचा असतो. परळी परिसरात 4 ते 5 किलोमीटर अंतरावर जागोजागी हा हायवा टिप्पर पार केलेले दिसतात. एका हायव्यामध्ये जवळपास 6 ब्रास राख मावते आणि त्यांची किंमत 10 ते 15 हजार रुपये दरम्यान आहे. जवळपास 500 हायवामधून राखेची वाहतूक होत असल्याचे स्थानिक सांगतात. या राखेचा वापर वीट भट्ट्यामध्ये, सिमेंटमध्ये केला जातो. राखींची एक वीट 7 रुपयांना मिळते आणि एकट्या परळीत 1000हून अधिक वीट भट्ट्या असल्याचं सांगितलं जातं. परळी बीड आणि परळी गंगाखेड, परळी अंबाजोगाई, परळी नंदा गोळ या रस्त्यावर दुतर्फा वीट भट्ट्या दिसतात. बीडच्या सिरसळा या गावात सर्वाधिक वीट भट्ट्या असल्याचं सांगितलं जातं आणि त्यातले अनेक वीट भट्ट्या गायरान जमिनीवर सुरू असल्याचं स्थानिक बोलून दाखवतात. इथल्या वीट भट्ट्या विटा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेशात राज्यातही जातात आणि राखेतून उभ्या राहिलेल्या अर्थकारणाची वार्षिक उलाढाल करोडामध्ये असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. दत्ता देशमुख विद्युत केंद्राचे कर्मचारी बाहेरून आलेले असतात. महसूल असेल किंवा पोलीस असेल, या दोन्ही यंत्रणा माफिया एखाद्या माफियाशी लोटकण घातलेले असेल तर कायदेशीर प्रक्रिया करण्याची अधिक औनिक विद्युत केंद्राच्या अभियंते काय मजाल. पुढे यातून माफियागिरी सुरू झाली. राख माफियाच्या साधारणपणे एवढे पैसे कमवत असतील असं एखाद्या स्थानिकाकडून उत्तर येतं. बापा बापा, त्यांचा हिशोबच नाही. कारण हजारो करोडो रुपये राखेच्या कोट्यावधीतून कमाई सुरू झाली आणि राख माफियांना अभय मिळाल्याने राख माफियांची मुजोरी वाढली. त्यातून बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आणि परळीच्या गल्लोगल्लीत तुम्हाला राखेच्या व्यवसायातून झालेले खून आणि मारामाऱ्या यांच्या कहाण्या ऐकायला मिळतील. पण यांच्याविषयी कॅमेऱ्यावर कोणीही बोलत नाही. पण लोकांची एकच भावना असते, त्याचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, कारण सगळीकडे त्याचेच माणसे आहेत, यंत्रणा त्याच्या हातात आहे. परळी आणि गंगाखेड रस्त्या रोडवर विद्युत केंद्राकडे जाताना आधी दाऊदपूर नावाचं गाव लागतं आणि या गावाच्या परिसरात विद्युत केंद्र उभारण्यात आलेलं आहे आणि थोडं पुढे गेलं की दादारी वडगाव हे गाव येतं. परळीच्या औनिक विद्युत प्रकल्पातील राख हवेच्या माध्यमातून परळीतील गावामध्ये पसरते आणि त्यामुळे आणि गावातील शेतकऱ्याच्या शेतातील पिकाचं नुकसान होतं आणि त्यांना आरोग्याचे प्रश्नही उद्भवतात. औनिक विद्युत केंद्रापासून अर्धा किलोमीटर अंतरावर दादाहरी वडगाव हे गाव आहे आणि या गावात आमची थेट गाव आहे. राखेविषयी बोलताना ते म्हणाले, राखेचा त्रास 10 वर्षापासून व्हायला आणि भाकरीमध्ये राख येते, जेवणामध्ये राख येते, डोळे राखेने कचकच करते, डोळ्यावर परिणाम होतो. पत्रकार आहेत पण वाटून घेऊ नका, असं म्हणत बिभीषण पुढे म्हणाले, आम्ही अनेक आंदोलने केली पण पत्रकारांनी दाखवली नाही. तुम्ही पण मॅनेज होऊ नका म्हणजे झालं, कारण सगळा खेळ पैशावरच म्हणून आई म्हणून म्हटलं. थोडं पुढे गेल्यावर ऊसाच्या शेतात एक जण काम करताना दिसले. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी मुंजाबाई खाटीक असं नाव सांगितलं आणि बोलायला सुरुवात केली. राखेमुळे मला दम्याचा त्रास सुरू झाला. मला दम लागतो. हा फुफुटा हवेने उडून चालून येतो. जर उडायला लागला की तर मला दम लागतो, असं ते म्हणाले. मुंजाभाई यांचे वय 30 आहे आणि राखेच्या शेतातल्या पिकावर परिणाम होत असल्याचे इथले शेतकरी सांगतात. पिकांचे वाढ बरोबर होत नाही. ऊस जर लावला तर पोसत नाही. ज्वारी कांदा केला तर त्याला मर लागते आणि मुंजाबाई सांगत होते. त्यानंतर त्यांनी ऊसाच्या पानावर राख दाखवायला सुरुवात केली. परळीतल्या विद्युत केंद्राच्या परिसरातून ओढ्यातून राखयुक्त पाणी येत असल्याचं त्यांना स्पष्टपणे दिसतं. जनावरांना ते पाणी प्यावं लागतं आणि त्यामुळे त्यांच्याही आरोग्यावर परिणाम होत असल्याचे स्थानिक सांगतात. परिसरातील गावामध्ये तरुणांना औद्योगिक केंद्राच्या रोजगार मिळाला, पण राखेच्या प्रदूषणामुळे कुटुंबाचे हाल होत असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. दादारी वडगावच्या ग्रामस्थांनी राखेमुळे होणाऱ्या प्रदूषणाबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि ती सध्या पेंडिंग असल्याचं ग्रामस्थ सांगतात. औद्योगिक विद्युत केंद्राच्या परिसरातील रात्रंदिवस राख उपसली जाते आणि त्यामुळे होणाऱ्या 7-8 गावांना प्रदूषणाचा सामना करावा लागत असल्याचं स्थानिक सांगतात. आणि प्रकाश मुरकुटे सांगतात, आम्ही रस्ता रोको केला की आम्हाला न्याय द्या, हे प्रदूषण बंद करा. आमच्या गावाच्या पोरींना 9 दिवस उपोषण केलं, पण कोणी दखल घेतली नाही. उलट ते इथं ओली राख फेकतात आणि परळी इथे गंगाखेड रोड असा आहे की महिन्याला 2-4 ॲक्सिडेंट होतात. दादारी वडगावमध्ये परतल्यानंतर आम्ही एका दुकानात थांबलो तर दुकानदारांना काचेवर साचलेली राख दाखवली. त्यांना काचावरून हात फिरवला तेव्हा हाताला लागलेली राख स्पष्टपणे दिसत होती. परळीच्या औद्योगिक विद्युत केंद्रात होणारी राखेची बेकायदेशीर वाहतूक आणि प्रदूषणाच्या समस्या याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या परळीच्या औद्योगिक विद्युत केंद्राला नोटीस पाठवली. मुंबई हायकोर्टानं जुलै 2014मध्ये महाजेनको आणि प्रदूषण महामंडळ यावर स्पष्ट निर्देश दिले होते. आपण आजही इथली परिस्थिती जैसे तैसे असल्याचं दिसून येतं. राखेच्या व्यवसायातून निर्माण झालेली दहशत आणि आरोग्याच्या समस्या अनेक जण परळीतून अंबाजोगाई या ठिकाणी स्थलांतर करत असल्याचं स्थानिक लोक सांगतात. बेकायदेशीरपणे राखेचा होत असलेलं वाहतूक आणि प्रदूषण, त्यामुळे निर्माण झालेल्या आरोग्याच्या समस्या, अनेक विषयी स्थानिक प्रश्नांची बाजू जाणून घेण्यासाठी आम्ही परळी वैद्यकीय केंद्राच्या अधिकाऱ्याशी वारंवार संपर्क साधला, पण त्यांची काही प्रतिक्रिया दिली नाही. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील माफियावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. फडणवीस म्हणाले की बीड जिल्ह्यातील वाळू माफिया, वेगवेगळ्या उद्योगांना त्रास देणारे भूमा माफिया असतील, अशा प्रकारचे लोक असतील ते मोहीम हातामध्ये घेऊन सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारांची अंतर्गत कारवाई करण्यात येईल. दरम्यान सरकारचं जसं वाळू उपसाबाबत धोरण असतं, तर परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रातून राख उचलण्याबाबत धोरण असलं पाहिजे. ते नसल्यामुळे आजवर सरकारच्या कोट्यावधीचा महसूल बुडवल्याचं स्थानिक अभ्यासक सांगतात. दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेली राख माफियांची माफियागिरी आता सगळी मावळतीकडे जाईल अशी आशा परळीकरांना जनता बाळगून आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा. तुमचं या विषयावर काय मत आहे?